रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स, सराफ, हडपसर, पुणे. शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिव लोकसभा समन्वयक स्वप्नील कुंजीर हे दोन दिवसीय धाराशिव दौऱ्यावर आले आहेत. तुळजापूर येथे आई तुळजाभवानीची महाआरती करून त्यांनी दौऱ्यास सुरुवात केली आहे. दिवसभराच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद होता, परंतु धाराशिव जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख सुरेश वाले हे दौऱ्यात दिसत नाही हे लक्षात येताच त्यांनी विचारणा केली असता त्यांचा मोठा अपघात झाला असून गेली तीन महिने घरी झोपून आहेत असं समजताच स्वप्नील कुंजीर यांनी ताबडतोब नियोजित दौऱ्यात बदल करून प्रथम सुरेश वाले यांच्या घरी भेट देण्याचा निर्णय घेतला आणि सर्व पदाधिकारी सोबत घेऊन ते दालिम या त्यांच्या गावी गेले. त्यांची चौकशी केली आणि पुढील उपचारांची काही आवश्यकता वाटली तर पुण्यातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करू असं सांगितलं. यामुळे निष्ठावान शिवसैनिक कसा असावा याची प्रचिती आली. सर्व शिवसैनिकांना याचं कौतुक वाटलं. ठाकरेंचे शिलेदार असावे तर असे चांगला माणूस समन्वयक मिळाला अशी भावना यावेळी शिवसैनिकांनी बोलून दाखवली. यावेळी सहसंपर्क प्रमुख मकरंद राजे निंबाळकर, उमरगा तालुका प्रमुख बाबुराव शहापुरे, माजी उपजिल्हा प्रमुख बसवराज वरनाळे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष बाबा पाटील, सभापती बाजार समिती रणवीर पवार, सिद्धराम हत्तरांगे, विजय नांगणे सह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.